नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तेला तेरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना तालुका निहाय यादी ही प्रसारित झाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या ह्या तेरा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठी ही आनंदाची बातमी आहे. तर ते जिल्हा ते तेरा जिल्हे कोणकोणते आहे व त्या तेरा जिल्ह्यामधील तालुक्यामधील आपलं गाव कोणतं आहे व त्या गावामधील शेतकरी मित्रांनो आपलं हे पात्र गाव झालेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत न स्क्रिप करता बघावा व आपण या चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, चला सुरू करूया समोरील माहिती. एक रुपयामध्ये अनेक शेतकऱ्यांनी पीक विमा हा काढलेला होता, पण शेतकऱ्यांचं लावलेल्या पिकाचं अतोनात नुकसान झालं. त्यामुळे शेतकऱ्यांना त्या पिकाचं नुकसान हे पीक विम्याद्वारे मिळणार आहे हे माहीत होतं, पण पीक विम्याची क्लेम केली. क्लेम केल्यानंतर शेतकऱ्यांना अद्यापही पीक विमा त्यांच्या पदरी पडला नसल्यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान अतोनात होत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तेरा जिल्ह्यामधील कोणकोणते जिल्हे हे पात्र झालेले आहेत त्यासंबंधित संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सरसकट विमा हा जाहीर झाला असून तेरा जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना मोठी आनंदाची बातमी ही आहे. तर शेतकरी मित्रांनो, तर ते जिल्हे तेरा जिल्हे आहे. पहिला जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा या जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव गाव पीक विम्यासाठी पात्र झाले असून दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना चौवेचाळीस गावांमधील शेतकऱ्यांना पीक विमा हा पात्र झालेला आहे. त्याच्यानंतर तिसरा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो बीड. बीड या जिल्ह्यामध्ये चौसष्ट गाव हे पात्र झालेले असून चौथा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे एकसष्ट गावं हे पात्र झालेले आहे. तर या शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम हे अदा करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, पाचवा जिल्हा आहे नाशिक. नाशिक या जिल्ह्यात एक्क्याण्णव गाव हे पात्र झालेली आहे. त्याच्यानंतर सहावा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो नांदेड. नांदेड या जिल्ह्यामधील एकशे चौदा शेतकऱ्यांना एकशे चौदा गावं ही पात्र झाली आहे. नांदेड जिल्ह्यातील त्या सर्व शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम ही मंजूर झालेली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातवा जिल्हा आहे परभणी. परभणी या जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गाव हे त्या जिल्ह्यामध्ये त्र्याहत्तर गाव हे पीक विम्यासाठी पात्र झालेली असून त्या शेतकऱ्यांना पीक विम्याचे वितरण हे लवकरच होणार आहे. त्याच्यानंतर आठवा जिल्हा आहे लातूर. लातूर या जिल्ह्यामध्ये एकशे वीस गाव ही पीक विम्यासाठी पात्र आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नववा जिल्हा आहे वाशिम. वाशिम या जिल्ह्यामध्ये एकूण गावे आहे एकशे बारा. शेतकरी मित्रांनो, हे गावे देखील पीक विम्यासाठी पात्र झाली आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, दहावा जिल्हा आहे अकोला. अकोला या जिल्ह्यामध्ये एकूण गाव संख्या आहे पात्राची एकशे शेहेचाळीस गावं ही पात्र झाली असून अकरावा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये शेतकरी मित्रांनो त्र्याहत्तर गाव ही पात्र झाली असून आणि कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी म्हणजे शासनानं कर्जमाफीचा जी आर हा अठ्ठावीस फेब्रुवारी निर्गमित केला असून कोल्हापुरातील आपल्या शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे. त्यांना पन्नास हजार रुपये कर्जमाफीचा शासन जी आर हा काढलेला असून तिथली शेतकऱ्यांना त्या मोठा फायदा होणार आहे. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, बारावा जिल्हा आहे औरंगाबाद. औरंगाबाद जिल्ह्यामध्ये एकूण गाव संख्या आहे एकशे एकोणवीस ही जी पीक विम्यासाठी पात्र झालेली असून त्यांना देखील लवकरच पीक विम्याचे वितरण हे होणार आहे. त्यानंतर तेरावा जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो जळगाव. जळगाव या जिल्ह्यामध्ये एकशे पाच गावं ही पात्र झाली असून या देखील शेतकऱ्यांना लवकरच पीक विम्याची रक्कम ही त्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात येणार आहे. गावनिहाय यादी लागलेली आहे शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, गावनिहाय यादी आपण कुठं बघणार आहे? राज्यातील शेतकऱ्यांना दोन हजार तेवीसमध्ये खरीप हंगामामध्ये पंच्याहत्तर टक्के उर्वरित पीक विम्याचे वाटप चौतीस जिल्ह्यामध्ये सुरू झालेले आहे शेतकरी मित्रांनो. कारण पीक कापणीच्या अंतिम अहवालानुसार ज्या जिल्ह्यामध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी अहवाल असेल अशाच महसूल मंडळातील शेतकऱ्यांना पीक विमा हा वाटप करण्यात आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपलं नाव आणि आपलं गाव हे ना आपल्या नावासमोर पीक विमा कोणत्या पीक पिकाचा विमा आपण काढला आणि रक्कम किती आहे, तर त्याच्यासाठी गुगलवर जावा. गुगलवर गेल्यानंतर त्याच्यानंतर वेबसाईट आहे त्या प्रधानमंत्री पीक विमा योजना असं टाका तिथं. तिथं टाकल्यानंतर ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर त्याच्यासमोर येते फार्मर ना कॉर्नर, फार्मर कॉर्नर नावाचं अपडेट आहे, त्याच्यामध्ये क्लिक करा शेतकरी मित्रांनो. क्लिक केल्यानंतर फार्मर कॉर्नरच्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तिथे येते शेतकरी मित्रांनो आपला नंबर टाकायचा आहे. इथे जो काही आपण पीक विम्याचा नंबर टाकला आहे तो नंबर टाकण्यात येते तिथं. तो नंबर देखील टाकल्यानंतर तिथं आपला आपण जो पीक विम्याचा पिकाचा विमा काढला आहे त्याचं संपूर्ण अपडेट हे तिथं येऊन जाईल. ते आल्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या पीक विम्याचं स्टेटस जे काही आहे ते संपूर्ण तिथं दिसून येईल. दिसल्यानंतर आपल्याला स्पष्ट माहीत होईल का आपल्या पीक विम्याचं स्पष्टीकरण किती आहे, म्हणजे आपल्याला पीक विम्याची रक्कम ही किती मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिथं स्टेटस असं राहते का आपल्या पीक विम्याची तारीख कोणत्या याच्यानुसार आपण पीक विम्याची तारीख टाकलेली आहे, क्लेम किती तारखेला केला त्याची डेट येते. त्याच्यानंतर पीक विम्याची रक्कम किती आहे त्याची देखील तारीख तिथंच येते. अशानुसार आपण घर बसल्या शेतकरी मित्रांनो पीक विम्याची रक्कम ही बघू शकतो. म्हणून घर बसल्या दोन मिनिटात पीक विमा पाहण्यासाठी प्रत्येक शेतकऱ्याकडे मोबाईल आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर आपण स त्र्याहत्तर हजार आठशे पन्नास रुपये हे शेतकरी मित्रांनो आहे सोयाबीनचे, कापसाचे म पाच हजार बावन्न हजार पाचशे पंचवीस, त्र्याहत्तर हजार पाचशे नव्वद. अप्लिकेशन स्टेटस राहते शेतकरी मित्रांनो. अप्लिकेशन स्टेटसवर क्लिक केल्यानंतर पॉलिसी नंबर राहते, त्याच्यामध्ये पॉलिसी स्टेटस अप्रूव्ह राहते. क्लेम डिटेलमध्ये व्ह्यू करायचं आपण. जे क्लेम डिटेल राहते तिथं व्ह्यू केल्यानंतर शेतकरी मित्रांनो, तिथं वरतं संपूर्ण एक पहिलं अकाउंट नंबर येते आपल्यानंतर, त्याच्यानंतर क्लेम टाईप येते. क्लेम टाईपमध्ये काय येते? मिड टर्म येते. त्याच्यानंतर क्लेम अकाउंट, आपल्या अकाउंटवर किती रुपये हे वर्ग करण्यात येते म्हणजे तर शेतकरी मित्रांनो, त्याच्यानुसार पाच हजार, आठ हजार, दहा हजार, जसं जसे आपले क्लेमची म्हणजे जेवढं नुकसान आहे त्या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती इथं आपल्या ऑनलाईन आपल्याला बघू शकतो आपण. आणि क्लेम तारीख किती का तारखेला केली आणि क्लेम स्टेटस, क्लेम स्टेटसमध्ये आपलं समजते आपलं म्हणजे पीक विम्यासाठी आपण पात्र झालेलो आहोत, म्हणजे आपल्याला किती रक्कम मिळणार आहे त्या संबंधित संपूर्ण माहिती इथं मिळते शेतकरी मित्रांनो. जर आपल्याला काही अडथळा आल्यास ज्या शेतकऱ्यांना किंवा आपल्या घरच्या ज्या व्यक्तींना नेट ऑनलाईन नेट ज्यांना जास्त समजते त्यांना असं दाखवा आणि प्रत्यक्ष आपल्या घर बसल्या आपलं पीक विम्याचं स्टेटस आपण बघू शकता शेतकरी मित्रांनो. तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.